महाराष्ट्रात पाऊस आला, पण तो केवळ जमिनीवर नव्हता, तो कोसळला शेतकऱ्यांच्या भविष्यावर, त्यांच्या पिकांवर आणि त्यांच्या स्वप्नांवर. शेतीचं नुकसान एवढं प्रचंड झालंय की आज लाखो शेतकरी अक्षरशः जमीनदोस्त झालेत. आणि या संकटाच्या काळात सरकारकडून अपेक्षा आहे तातडीची मदत, आधार आणि निर्णय घेण्याची. पण जेव्हा मदतीची वेळ आली तेव्हा सुरू झाली दौऱ्यांची स्पर्धा, एकमेकांवर आरोप, सूचनांवर प्रतिक्रिया आणि पुन्हा एकदा सुरू झालं हे राजकारण नको म्हणतात राजकारणच करणं. एकनाथ शिंदे मैदानात उतरलेत असं म्हणतात, शरद पवारांनी थेट सूचना दिल्यात आणि शरद पवारांच्या सूचनांना एकनाथ शिंदे प्रत्युत्तर देत आहेत. आणि म्हणूनच यामध्ये अशा चर्चा सुरू झाल्या की शिंदे थेट पवारांनाच टार्गेट करतायत. आता हे सगळं शेतकऱ्यांच्या नावावर चाललेलं राजकारणच नाही का, असा प्रश्न निर्माण होतो. आणि हाच नेमका विषय काय आहे तेच सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Maharashtra सध्या एकाच वेळी दोन तडाख्यांचा सामना करतोय, एक निसर्गाचा आणि दुसरा राजकारणाचा. अतिवृष्टी, पूर, ढगफुटी या नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यातील लाखो शेतकरी हवालदिल झालेत. त्यांच्या संपूर्ण वर्षाच्या मेहनतीवर एकाच पावसानं पाणी फिरवलंय. अक्षरशः बांधावरील उभं पीक वाहून गेलंय. शेतीचं नुकसान इतकं मोठं झालं की अनेकांना नव्यानं काहीच सुरू करण्याची ताकद उरलेली नाहीये. आणि अशा ठिकाणी, अशा प्रसंगात शेतकऱ्यांना गरज आहे फक्त एकाच गोष्टीची, ती म्हणजे ठोस आणि तात्काळ मदतीची. शरद पवारांनी नुकतंच एक वक्तव्य केलं, ते अतिशय थेट आणि प्रशासनाच्या कामकाजावर प्रकाश टाकणारं. त्यांनी म्हटलं की पूरग्रस्त भागात नेत्यांचे दौरे थांबवावेत, कारण जेव्हा मंत्री, आमदार, खासदार आणि त्यांच्यासोबत असलेले लवाजमे गावागावात जातात तेव्हा स्थानिक प्रशासनाला त्यांच्या पाहुणचारात गुंतावं लागतं. त्यामुळे मूलभूत कामं म्हणजेच पंचनामे, नुकसान मूल्यांकन आणि मदत वाटप या सगळ्याला उशीर होतो. पवारांचं हे म्हणणं केवळ सत्ताधाऱ्यांवर टीका नव्हती, तर ती एक प्रकारची संवेदनशील सूचना होती की या क्षणी शेतकऱ्यांच्या मदतीला प्राधान्य द्या, ना की इव्हेंट सारखे दौरे करून फोटो सेशन मध्ये अडकू नका. मात्र या सूचनेवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेली प्रतिक्रिया ही फक्त प्रत्युत्तर नव्हतं, तर ती एक सुस्पष्ट राजकीय पलटवार वाटतोय. शिंदेंनी जाहीरपणे सांगितलं की बांधावर गेल्याशिवाय परिस्थिती कळत नाही, दौरे केल्याशिवाय लोकप्रतिनिधींना शेतकऱ्यांचे अश्रू दिसत नाहीत, त्यांची व्यथा समजत नाही. या विधानामध्ये भावनिक अपील आहे, पण त्याचवेळी यातून शरद पवारांच्या अनुभवाला एक प्रकारे छेद दिला जातोय. ते एक प्रकारे सांगतायत की पवार साहेब, तुमचं म्हणणं कितीही अनुभवावर आधारित असो, आम्ही मैदानात उतरलो आहोत, आमचं सरकार केवळ हेडलाईनसाठी नाही तर प्रत्यक्ष कामासाठी आहे. पण खरी गंमत ही आहे की एकनाथ शिंदे म्हणतात ही परिस्थिती राजकारण करण्याची नाही, आणि हेच म्हणताना त्यांनी जणू शरद पवारांनाच राजकारण करत असल्याचा सूचक इशारा दिला. म्हणजे राजकारण नको म्हणणारेच खरं तर राजकारणाच्या नव्या फेरीत पवारांना खेचतायत. आणि हे बोलणं एवढं सहज नाही, कारण ते एखाद्या पक्षाच्या बाजूने बोलणं नाहीये, तर ते स्वतःचं राजकीय स्थान अधिक मजबूत करणं आहे. विशेष करून जेव्हा शरद पवारांसारख्या अनुभवी नेत्याच्या विधानावर अशी भूमिका घेतली जाते तेव्हा ती राजकीय आकडेमोड आणि जनतेच्या मनात साकारत असलेल्या भावनेचाही विचार करूनच घेतलेली असते. याच दरम्यान शिंदेंनी अजित पवार आणि स्वतःसह इतर मंत्र्यांच्या दौऱ्यांचा उल्लेख केला की त्यांनी प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन नुकसान पाहिलंय. हा मुद्दा केवळ माहितीपुरता नाही, तर आम्ही केवळ दिल्लीत किंवा मंत्रालयात बसून निर्णय घेत नाही, मैदानात उतरतो हे दाखवण्याचा प्रयत्न आहे. मात्र इथंच एक राजकीय कोंडी निर्माण होते, कारण शरद पवार यांनी दौरे थांबवा असं सुचवून शिंदे सरकारला अप्रत्यक्षरित्या एका प्रशासकीय शिस्तीचं स्मरण करून दिलं आणि शिंदे यांनी त्या सूचनेवरच राजकीय प्रत्युत्तर दिलं. हे प्रकरण इतकं सरळ नाही, ही फक्त दोन नेत्यांमधली भूमिका नव्हे, तर यामागे एक स्पष्ट राजकीय रणनीती लपली आहे असं अनेकांचं मत आहे. एकीकडे शरद पवार हे अनुभव आणि संयमाचं प्रतीक मानले जातात, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे आता आपली प्रतिमा एका लोकाभिमुख, थेट जमिनीवरच्या नेत्याच्या रूपात तयार करतायत. या सगळ्या पार्श्वभूमीवर शिंदे यांनी पुन्हा एकदा केंद्र सरकारचा आधार घेतला. त्यांनी सांगितलं की केंद्राशीही चर्चा झाली, अमित शहांशीही संवाद झाला आणि केंद्राकडून मदतीची अपेक्षा आहे. याचा सरळ अर्थ असा, आम्ही फक्त राज्यावर नाही तर केंद्रावरही काम करून शेतकऱ्यांसाठी काहीतरी आणणार आहोत. पण खरं पाहिलं तर प्रश्न एका वाक्याचा आहे, या सगळ्याचा फायदा शेतकऱ्यांना नेमका कधी आणि कसा होणार? एकीकडे दौरे सुरूच आहेत, दुसरीकडे शिष्टमंडळ केंद्रात पाठवली जात आहेत, मदतीचं आश्वासन दिलं जात आहे, पण प्रत्यक्ष जमिनीवर पंचनामे, नुकसान भरपाई, बियाणं, खते, आर्थिक मदत या गोष्टी कुठे आणि कधी पोहोचल्यात? कारण राजकारण कितीही केलं, शेवटी शेतकऱ्यांच्या ताटात अन्न आलं पाहिजे, त्यांना नवी पेरणी करता यायला पाहिजे, त्यांच्या कर्जाचं ओझं थोडं कमी झालं पाहिजे आणि तो पुन्हा नव्याने उभा राहिला पाहिजे, तेव्हाच हे सगळं खरं उपयोगाचं ठरेल. शरद पवारांचा अनुभव एका बाजूला आहे, एकनाथ शिंदेची धार आणि आक्रमकता दुसरी बाजू आहे, पण शेतकऱ्यांचं पाण्यात गेलेलं जीवन ही खरी कहाणी आहे. ती फक्त फोटो काढून बांधावर उभं राहून नाही समजत आणि फक्त दौरे थांबवूनही नाही वाचवत. गरज आहे ती ठोस निर्णयांची, कार्यक्षम अंमलबजावणीची आणि तातडीने दिलासा देणाऱ्या कृतीची. राजकारण थांबवण्याचं नाटक न करता राजकारणाच्या मागचा हेतू लोकांसमोर आणणं हाच खरा पारदर्शक लोकशाहीचा मार्ग आहे. आणि जर एकनाथ शिंदे खरंच म्हणत असतील की ही वेळ राजकारणाची नाही, तर मग त्यांनी पहिलं पाऊल पुढे टाकून सर्वपक्षीय बैठक बोलवावी आणि एकत्रित कृती आराखडा जाहीर करावा. तेव्हाच लोकांना वाटेल की हे सरकार शरद पवारांवर टीका करत नाहीयेत, तर शेतकऱ्यांच्या हितासाठी त्यांच्यासारख्या अनुभवी नेत्याच्या सल्ल्याचाही विचार करतायत. म्हणून आता वेळ आली आहे राजकारण सोडून उत्तर देण्याची, एकमेकांच्या विधानाचं विश्लेषण न करता एकत्र बसून कृती आराखडा आखण्याची, दौऱ्यांवर चर्चा करणं थांबवून मदतीचे चेक शेतकऱ्यांच्या हातात देण्याची आणि सत्ता कोणाची यापेक्षा जबाबदारी कोणाची या प्रश्नाचं उत्तर देण्याची. या सर्व घडामोडींवर तुमचं काय मत आहे ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.